Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. स्वपनिल अण्णा जाधव युवा मंचच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन. दिनांक सात जुलै रोजी उपजिल्हाधिकारी कार्यालय उदगीर समोर स्वपनिल अण्णा जाधव युवा मंच यांच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी औसा ते तुळजापूर मार्गावर ट्रॅव्हल्स भीषण अपघात झाला होता. यामध्ये गोपाळ विठ्ठल लांडगे यांचा लातूर येथे उपचार दरम्यान मृत्यू झाला. शासनाकडून मृत्यू झालेल्या कुटुंबियांना कोणत्याही प्रकारची मदत मिळाली नाही. अहमदाबाद येथे विमान अपघातामध्ये मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना एक कोटीची मदत करण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील जेजुरी येथील कार व जीपच्या अपघातामध्ये मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबियांना दोन लाख रुपये मदत करण्यात आली आहे. परंतु लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे लांडगे कुटुंबियांना मदत मिळालेली नाही. मदत मिळावी याकरिता स्वपनिल अण्णा जाधव युवा मंचच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी बाबासाहेब सूर्यवंशी, प्रतीक कांबळे, पुंडलिक कांबळे या आदीसह युवा मंचचे कार्यकर्ते उपस्थित होते. Republic Maharashtra News, Ahmadpur, Latur.
या दिवशी उदगीर उप उपविभागीय अधिकारी कार्यालयापुढं एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. या धरणे आंदोलनाची मागणी अशी आहे की औसा लातूर रोडवरील भीषण अपघात ट्रॅव्हलचा झाला होता, त्याच्यामध्ये दोन व्यक्ती मयत झाले, एक बिदरचे होते आणि एक उदगीरचे होते व त्या अपघातामध्ये बरेचसे लोकांना दुखापत झाली आणि शासनानं प्रशासनानं त्यांची कुठलीच काळजी न घेतल्यामुळं आणि प्रशासनानं त्यांना कुठलीही मदत न केल्यामुळं आज प्रशासनाच्या प्रशासनाच्या दारी आज दाद मागण्यासाठी त्यांची बायको आणि मयत व्यक्तीची बायको व त्यांचे दोन लहान मुलं आज धरणे आंदोलनाला इथं बसले आहेत. प्रशासनाला मला एवढीच विनंती करायची आहे की देशभरामध्ये जर अपघात होत असतील तर त्या अपघाताला आळा घालायचं काम प्रशासनाचं आहे. त्या दुःखित पीडित लोकांना भेटायचं काम प्रशासनाचं आहे आणि ह्या प्रशासनाने त्या पीडित लोकांची भेट घ्यावी आणि त्यांना मदत करावी एवढी विनंती करू करतो मी. धन्यवाद.
गेली तीन चार वेळेस पत्रव्यवहार केलो, तीस तारखेला गेलो, चार तारखेला गेलो, पण प्रशासनानं कुठल्याच प्रकारची दखल घेतली नसल्यामुळे आज धरणे आंदोलनाला परिवाराला घेऊन आम्हाला धरणे आंदोलन करत बसलो आहे. तरी प्रशासनाला आमची अशी विनंती आहे, त्यांच्या कुटुंबाला कुठल्या तरी प्रकारची आर्थिक मदत मिळावी ही आमची मागणी स्वप्नील अण्णा युवा मंचच्या वतीने आहे. तरी प्रशासनाला अशी विनंती करतो की लवकरात लवकर त्यांनी त्यांच्या कुटुंबाला कुठल्याही प्रकारची मदत करावी.